नमस्कार, मी प्रशांत जगताप, अध्यक्ष, पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. येणाऱ्या रविवारी अर्थात वीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी सकाळी दहा ते पाच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सिनेटच्या निवडणुकीचं मतदान संपन्न होणार आहे. या निवडणुकीकरता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेनेचं एकत्रित संयुक्तिक पॅनल या ठिकाणी आपल्या समोर जात आहे. पॅनलचं नाव आहे सावित्रीबाई फुले प्रगती पॅनल. या पॅनलच्या द्वारे आम्ही दहा पदवीधर उमेदवारांना आपल्या समोर ठेवत आहोत. विद्यापीठ म्हटलं की राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून या ठिकाणी कामकाज व्हायला पाहिजे, ही माफक अपेक्षा माझ्यासारख्या कार्यकर्त्याची आणि आपल्या सारख्या सर्वसामान्य भारतीयांची असली पाहिजे. दुर्दैवाने मागच्या आठ नऊ वर्षात जे देशात घडलं, जे राज्यात घडलं, तेच आता विद्यापीठात होऊ लागलं. जातीवादी, धर्मवादी विचार करणारी मंडळी सिनेट सदस्य म्हणून बसू लागली. जे काय एकूणच एथिक्स असतात, जे काय एकूण प्रिन्सिपल्स असतात, ते म्हणजे काय, तर ज्या संस्थेचे तुम्ही सदस्य आहात त्या ठिकाणी तुम्ही ठेके घ्यायचे नसतात. हे सगळे एथिक्स या ठिकाणी मोडीत तोडीत काढून सिनेट सदस्यांनीच कुठे कॅमेरे लावण्याचे ठेके घेतले, कुठे त्या ठिकाणी ग्रीन बिल्डिंगची संकल्पना मोडीत काढून पाच पाच सहा सहा मजली बिल्डिंग उभे करण्याचं कामकाज केलं. प्लेसमेंट सर्व्हिसेसच्या कामांची सुद्धा सुरुवात किंवा एकूणच सगळा ठेका स्वतःच्या कंपन्यांना घेतला आणि आपल्या पक्षाला अनुसरून असणाऱ्या जातीवादी, धर्मवादी विचारांच्याच मुलांना नोकऱ्या द्यायचा हा एकूणच नालायक दृष्टिकोन ठेवला, चुकीचा दृष्टिकोन ठेवला. आणि म्हणूनच आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलं, ही लढाई जातीवादाच्या विरोधात आहे, ही लढाई धर्मवादाच्या विरोधात आहे. एकीकडे ग्लोबल वॉर्मिंगच्या युगामध्ये आपण पृथ्वी वाचवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. दुर्दैवाने ही संकल्पना जिथून इंजिनियर्स, आर्किटेक्ट्स नाही का या ठिकाणी घडतात त्या ठिकाणी जर मोडीत निघणार असेल आणि ती सिनेट सदस्यांच्या द्वारे जर निघणार असेल तर त्या ठिकाणी ग्रीन बिल्डिंग ही संकल्पना राहण्याकरता, या ठिकाणी ग्लोबल वॉर्मिंगचा धोका कमी करण्याकरता या ठिकाणी या पर्यावरणाची माहिती, या पर्यावरणाचं नुकसान होणार नाही याची काळजी घेणारे सिनेट सदस्य आतमध्ये जाऊन बसले पाहिजेत. म्हणून ही लढाई आहे. येणाऱ्या काळामध्ये गरजवंत असतील किंवा एकूणच आपल्या आई वडिलांच्याकडे काही जरी असेट असली तरी स्वतःच्या पायावर उभं राहून कमवा शिकवा योजनेच्या अंतर्गत या ठिकाणी आपलं भविष्य घडवू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांकरता एक चांगलं वातावरण करायचंय. एकीकडे रॅगिंगच्या माध्यमातून शिक्षण सोडणाऱ्या किंवा हे जग सोडणाऱ्या विद्यार्थ्या विद्यार्थिनींकरता निर्भय वातावरण या ठिकाणी निर्माण करायचंय. आणि म्हणूनच येणाऱ्या वीस तारखेला आपण प्रगती पॅनलला मतदान करावं. सावित्रीबाई फुलेंचं नाव घेऊन ज्या शिक्षणाची नाही का दार या राज्यासाठी, देशात सगळ्यांसाठी, सर्वसामान्यांसाठी, बहुजनांसाठी उघडली गेली, त्या सावित्रीबाई फुलेंच्या विचाराला मतदान म्हणजेच प्रगती पॅनलला मतदान ही आपल्याला ही गोष्ट समजून घ्यायची गरज आहे. महात्माजी फुले यांनी दीडशे वर्षापूर्वी त्यांना सांगितलं होतं की ज्या लोकांपासून आपल्याला हा देश वाचवायचा आहे त्याच लोकांच्या हातात आता या विद्यापीठाचे सूत्र गेलेत आणि म्हणून ज्यांना महात्मा फुले कळालेत त्यांनी प्रगती पॅनलला मतदान करावं ही आपणास नम्रतेची विनंती करतो. मला खात्री आहे की या ठिकाणी राज्यात देशात गढूळ झालेलं घाणेरडं राजकारण त्याच्यातून बाहेर पडण्याकरता प्रत्येक नागरिकाचा, तो कुठल्या जाती धर्माचा असेल, प्रामाणिकपणे प्रयत्न आहे आणि म्हणून येणाऱ्या या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न आपण सगळे मतदार करताल आणि एक निर्भय वातावरण करण्याकरता, भ्रष्टाचार विरहित कॅम्पस करण्याकरता, व्यवसायाभिमुख जे काही अभ्यासक्रम या ठिकाणी विद्यार्थ्यांकरता मिळायला हवेत, देशातल्या विदेशातल्या शिष्यवृत्ती मिळाल्या पाहिजेत, ह्या ज्यांच्या अपेक्षा आहेत ते निश्चित सावित्रीबाई फुले प्रगती पॅनलला मतदान करतील. आमचे दहाही उमेदवार ओपन कॅटेगरीतून बस्ते बाकीराव असतील, या ठिकाणी संजयजी यादव असतील, त्याचबरोबर नारायणजी चापके असतील, आकाशजी झांबरे असतील आणि आमचे पाचवे उमेदवार जे आहेत लोहार सोमनाथ, या पाचही खुल्या गटातल्या उमेदवारांना एक दोन तीन चार पाच हे आम्ही जिल्ह्यावाईज मतदान केंद्रवाईज येणाऱ्या दोन दिवसामध्ये आपल्यासमोर प्राधान्यक्रम देणार आहोत. त्याद्वारे तुम्ही त्यांना मतदान करताल. आणि ओबीसी कॅटेगरीतून मान्य महेंद्रजी पठारे, महिला गटातून तबस्सुमजी इनामदार, एस टी कॅटेगरीतून आमचे पाडवी, त्याचबरोबर एस सी कॅटेगरीतून मान्य संदीपजी शिंदे आणि एन टी कॅटेगरीतून अजिंक्यजी पालकर या पाचही उमेदवारांना तुम्ही मतदान करताल आणि इतिहास घडवताल अशी अपेक्षा विनंती करून आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.